युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
उपस्थित झालेले आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतोय. सन्माननीय
त्या व्यवस्थेला तुमची सगळी संपत्ती पाहिजे. ही सगळी मंडळी मला ऐकत होते. आर एस एसचं लिखित आहे, लिखित पंचम थॉमसमध्ये लिहून ठेवलेले आहे. टिळक, सावरकर, गोळवलकरचं लिखित आहे, आम्ही देशाचे मालक आहोत आणि तुम्ही फक्त दोन वेळच्या जेवणाचे अधिकारी आहात. त्यामुळे तुम्हाला दोन वेळच्या जेवणावर आणून ठेवलं गेलं दहा वर्षात. शंभर कोटी लोकांना तुम्ही पाच किलो झाले तर त्या खुशाली आहे का? आता तुम त्यांना तुमच्या सगळ्या जमिनी पाहिजे, सूर्यप्रकाश पाहिजे, हवा पाहिजे, पाणी पाहिजे, नद्या पाहिजे आणि त्या फक्त पुढाऱ्यांसाठी पाहिजे. आता ही व्यवस्था बदलायची कशी? नुसते आमच्यासारख्या लोकांनी भाषण करून जमणार नाही. आम्ही मरायचं असेल तर आम्ही पहिल्यांदा मरायला तयार आहोत असे मी सांगतो, पण आमच्या मागे कोणीच येत नाही. ते तुम्ही त्यांच्या मागे पळताय. आमदार, खासदार, पन्नास कोटी, शंभर कोटी, बरोबर. आता दुसरं काय करणार? लाडकी बहीण, लाडका भाऊ, हे जे सगळे फंडे आहेत, कोणाच्या बापाच्या घरचे पैसे आहेत का? लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये, अडीच हजार रुपये हे काय त्यांच्या घरात त्यांच्या बापाने शेतात काम करून पैसे दिले का? तुमचे लुटलेले पैसे. हे आम्हाला एक अशी व्यवस्था अभिप्रेत आहे की ज्या व्यवस्थेमध्ये तुमच्या मुलाला शिक्षण मिळेल, तुम्हाला आरोग्य मिळेल, तुम्हाला दोन दिवस जेवण मिळेल. अशी आमच्याकडे भरपूर पैसे आहेत, भरपूर, पण ते त्या सगळ्या शक्तीने असं ठरवलं की तुम्हाला फक्त दोन वेळच्या जेवणावर ठेवायचं.
या नोटीसमध्ये शेवटला झिरो दिलेला आहे. निव्वळ येणे बाकी साहेब, निव्वळ येणे बाकी शेतकऱ्याला काय झिरो आहे. पण कलम शंभर अंतर्गत आपण जर मागणी शेतकऱ्यांनी केली, याच्यावरती आपण एक ते दोन दिवसात एक हरकत बनवू. ती हरकत सर्व सर्वांनी सर्वांच्या सहीने आपण मात्र नैनामध्ये घेऊन गेलो पाहिजे. आपण ग्रुपवर टाकताना प्रत्यक्षात हीच ती नोटीस आहे, अंतिम नोटीस. यानंतर आपल्याला भूखंड मिळणार आहे. जमीन मालकीची हक्काची याबाबत प्रत्यक्ष जागेवर कोणतीही शहानिशा न करता न केल्याने एका बांधकाम धारकाच्या ठिकाणी दुसऱ्या बांधकामाच्या धारकाचे प्लॉट पडलेले आहेत. आपण पाहतोय, काल परवा विहीगावला एक प्रकार झाला, बांधकाम तोडायला आले होते आणि त्या ठिकाणी आपल्याला दिसलं काय तर जमीन एकाची.
त्या ठिकाणी गेली बारा वर्ष आपण भांडतोय, पण आता याच्यानंतर कोणत्या मुद्द्यांवरती फोकस करावा ते प्रॉपर मुद्दे काढून तुम्ही आम्ही ठरवून त्या.
आणि त्याला विसंगती विसंगती म्हणण्यापेक्षा आता ज्या आठ ते बाराच्या सुनावणी चालू आहे त्या सुनावणीमध्ये सेक्शन सत्याऐंशी मध्ये परियोजना मागे घेणे हा एक मुद्दा आहे आणि ह्या ह्या मुद्द्याखाली नैना आपण माघारी घेऊ शकतो. तो डायरेक्ट मुद्दा होता. लवादाने अंतिम परियोजना राज्य शासनाकडे पाठवण्यापूर्वी कोणत्याही वेळी नियोजन प्राधिकरणाने आणि त्या क्षेत्रातील बहुसंख्य मालकांनी ती परियोजना मागे घेण्यात यावी असे अभिवादन अभिवेदन.
माहीत नव्हता. जे सेजमध्ये दत्ता पाटलांनी गावं वाचवली होती, दिबा पाटलांनी वाचवली होती, पण विमानतळामध्ये आम्ही गावं गमावली. ज्या गावाचा इतिहास दोन हजार वर्षांचा आहे अशी गावं गमावली. मी तुम्हाला यासाठी सांगतोय की नैनामध्ये.
विकास विरोधी शेतकरी हा संघर्ष सातत्याने पाहत आलेलो आहोत. आपण मुंबईच्या नजीक असल्यामुळे, जागतिकरणामुळे, शहरीकरणामुळे जी परिस्थिती निर्माण होते आणि ज्याच्यामध्ये नगर विकासाचे विविध प्रकल्प प्राधिकरणं आपल्या इथे आलेली आहेत. नैना विषयी आपण चर्चा करतोय. तिसऱ्या मुंबईमध्ये अशी अनेक प्राधिकरणं आहेत, M S R D C आहे, आता नवीन आलेलं एम एम आर डी आहे, अशी अनेक प्राधिकरणं आहेत. आणि या सगळ्यामध्ये आपल्याला सातत्याने जे पाहायला मिळतं ते हेच आहे की ज्या असंवेदनशीलतेने शासन धोरणं राबवत आहे त्या धोरणामध्ये शेतकऱ्यांच्या हक्कांचा, अधिकारांचं पतन होतं. आता नैनामध्ये आपण गेले, कोणीतरी उल्लेख केला, बारा वर्ष झाला लढतोय आणि अजून देखील काहींना असं वाटतं की बदल झालेले नाहीये, पण अनेक बदल झाले. मी म्हणतो की पुरेसे नसतील, पण अनेक बदल झाले. आपला हा जो काही संघर्ष आहे त्या संघर्षाच्या अंती आज आपण काय पाहतो तर दोनशे चोवीस गावातील नैना आज सुमारे पंच्याण्णव गावांवरती सीमित झालेली आहे. नैनातला अनेक सारी गावं वगळण्यात आली. आज आपण काय पाहतो तर बेटरमेंट चार्जेसच्या नावाखाली जे कोट्यावधीचे कर पूर्वी लावले गेले होते त्या शेतकऱ्यांवरती लावलेले नाहीये, तर तो देखील आपल्याला यश इथे प्राप्त झालेला आहे. आता ज्या पद्धतीने मला वाटतं अनेक इथल्या मान्यवरांनी, शेतकऱ्यांनी अनेक सारे तांत्रिक कायदेशीर मुद्दे मांडले, कोणी साठ चाळीस सांगितलं, कोणी विविध काही गोष्टी सांगितल्या, फार त्याच्यात खोलावरती न जाता आपल्याला एक गोष्ट समजायला हवी की एम I T P act प्रमाणे जर टाउन प्लॅनिंग स्कीम कुठलंही प्राधिकरण करत असेल तर आज जो महाराष्ट्रामध्ये झालेल्या टाउन प्लॅनिंग स्कीम मध्ये किमान पन्नास टक्केचा फायनल प्लॉट मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त सत्तर टक्केचा फायनल प्लॉट मिळालेला आहे, कारण कायद्यामध्ये प्रावधान ते आहे.
म्हणजे महाराष्ट्रात विविध ठिकाणी प्राधिकरणाने टाउन प्लॅनिंग स्कीम राबवत असताना सत्तर टक्के पर्यंतचा फायनल प्लॉट त्यांना देता आलेला आहे आणि जिथे सर्वात कमी दिला गेला आहे तिथे देखील पन्नास टक्के दिला गेलेला आहे. पण असं असताना देखील नैनासारख्या प्राधिकरणाने मुंबईच्या नजीक असलेल्या पनवेलमध्ये प्रामुख्याने टाउन प्लॅनिंग स्कीम करत असताना आपल्याला फक्त चाळीस टक्केचा फायनल प्लॉट दिला आणि त्याच्यावरच्या विविध समस्या मगाशी अनिलजींनी सांगितले, अनिल होत नाही, अनेक सारे मुद्दे, रस्ते लहान आहेत वगैरे वगैरे, आणि याच्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांना जे काही पदरात पडलं ते योग्य नाही. आपल्याला सर्वसामान्य शेतकऱ्यांना एकच गोष्ट कळते, आज आपल्या सगळ्या या जमिनीच्या पूर्वापार आपल्या वडिलोपार्जित असतील, पिढ्यानपिढ्या ज्याच्यावरती उदरनिर्वाह चालत होता, आज जेव्हा विकासाखाली येतात तर विकास होत असताना सामान्य शेतकऱ्यांना लक्षात येतं की आज पनवेल महानगरपालिकेमध्ये जी गावं आलेली आहेत, बीड, अडिवली, रोहिंदर इथे आपण पाहतो गोट वगैरे, किंवा आता तुमच्या M S I D C मध्ये जिथे अजिवली आहे, पुढे शेडूक आहे, या भागामध्ये आपण पाहतो, तर आज रोहिंदर सारख्या ठिकाणी जर तिथला शेतकरी डेव्हलपला देखील जमीन देत असेल तर त्याला ऑन अमाऊंट पंचवीस लाख रुपयाच्याही वर मिळायला सुरुवात झालेली आहे आणि पन्नास पन्नास टक्के वर तो देतो. असं असताना नैनामध्ये चाळीस टक्के प्लॉटवरती मिळणारे फायदे हे अतिशय कमी आहे. ही सामान्य भूमिका प्रत्येकाला लक्षात आली. हे असताना आपण जेव्हा हा लढा लढतोय, ही असमानता जी आहे जी महाराष्ट्रामध्ये सर्वत्र युडीसीपीआर लागू असताना सर्वत्र समान फायदे मिळत असताना फक्त नैना विभागामध्ये हा जो काही वेगळा प्रकार चालू आहे त्या प्रकाराच्या विरोधात आपला लढा आहे. मी म्हणेन फार गोष्टीवरती मुद्दे तांत्रिक न सांगता मला त्यांचा एक प्रश्न होता की कायदेशीर लढाई करून जर आपल्याला यश प्राप्त होत असेल तर मग आजवर आपण का केली नाही, हा त्यांचा मुळात प्रश्न होता. मी म्हणतो की समजा कदाचित काही गोष्टी आपल्याला कालांतराने समजल्या असतील म्हणून आपण आता कायदेशीर लढाई करतोय. कायदेशीर लढाई आणि आपलं जे सामाजिक चळवळ या दोन वेगवेगळ्या गोष्टींच्या प्रत्येकाने समजून घ्यायला पाहिजे. कायदेशीर लढाई वैयक्तिक स्तरावरती होऊ शकते, सामाजिक स्तरावरती पण होऊ शकते, पण सामाजिक चळवळ म्हणून जो आपला लढा सातत्याने गेले बारा वर्ष चालू आहे त्याला कायदेशीर लढाई हा पर्याय नाहीये. आपल्याला आपला सामाजिक लढा अशाच पद्धतीने चालू ठेवावा लागणार आहे, तेव्हाच आपल्याला यश प्राप्त होईल.
या ठिकाणी आज जाणीवपूर्वक नैना प्रकल्प क्षेत्रातील शेतकरी आणि नैनाच्या विरोधात लढणारे जे सारे ॲक्टिव्हिस्ट आहेत, कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांना एकत्र बोलावलेलं होतं. मध्यंतरीच्या काळात निवडणुकीचा कालखंड असल्यामुळे थोडासा विस्कळीतपणा या आंदोलनामध्ये आलेला होता. त्याचसोबत वेगवेगळ्या मतमतांतरानं या लढ्यामध्ये थोडीशी कुठेतरी विस्कळीतपणाची झाक दिसत होती. या साऱ्यांना एकत्र बोलवावं आणि नैनाच्या बाबतीतला लढा सर्वांची विचारविनिमय करून सर्वंकष विचारांती एका चांगल्या पद्धतीनं संघटित करावा म्हणून आजची बैठक होती. अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी प्रकल्प क्षेत्रातल्या शेतकऱ्यांनी आणि विशेषतः वेगवेगळी मतं नैना आंदोलनाच्या बाबतीत असणाऱ्या साऱ्याच चळवळीतल्या सहकार्यांनी या ठिकाणी चांगलं सहकार्य दिलं आणि सारे उपस्थित राहिले. नैनाच्या विरोधातला हा लढा मोठ्या ताकदीनं संघटित करावा आणि नैना प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून एक धडाकेबाज पाऊल पुढे टाकावं या उद्देशानं आजची बैठक आयोजित केलेली आहे. आपण बघितलं की बीडमधल्या मसाजोग गावच्या सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येची चौकशी देखील ज्या वेळेस समाज एकत्र जमला आणि आंदोलनाचं पेव सुटलं त्यावेळेस सरकारनं दखल घेत चालू केली, अन्यथा सुरुवातीच्या दहा बारा दिवसामध्ये त्या बाबतीत फारसं गांभीर्य नव्हतं. नैनाच्या बाबतीत आज थोडंसं आपण जर बघितलं तर निवडणुकीच्या कालखंडामध्ये मिळालेल्या मतांच्या आकड्यावर या क्षेत्रातलं परीक्षण केलं जातंय आणि त्याच्यामुळं कुठेतरी नैना प्रकल्प क्षेत्रातल्या शेतकऱ्यांचं, मग ते शेका पक्षाचे असोत, भाजपचे असोत, काँग्रेसचे असोत, शिवसेनेचे असोत, उद्धव ठाकरे साहेबांचे असोत, पवार साहेबांचे असोत की राष्ट्रवादी, आर पी I, वंचित असोत, साऱ्यांचंच भविष्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली. हे लक्षात आल्यानंतर खऱ्या अर्थानं प्रकल्पग्रस्त म्हणून त्यांचं होणारं नुकसान टाळावं या उद्देशानं आज साऱ्यांना आमंत्रित केलं होतं. या ठिकाणी आलेल्या शेतकऱ्यांची मतं विचारात घेतली, आलेल्या सर्व नेत्यांचे मनोगत या ठिकाणी घेतलं आणि भविष्याच्या कालखंडामध्ये एकत्ररित्या एक विचारानं, एक आवाजानं नैनाच्या विरोधातला हा लढा प्रत्यक्ष गावामध्ये जाऊन गावकऱ्यांचं अंतर्मन जाणून, त्यांची भूमिका जाणून कशा पद्धतीनं संघटित करता येईल या दृष्टिकोनातून आज प्रस्तावित केलेला आहे. आणि पुढच्या आठवड्यामध्ये नैना प्रक्षेत्रातल्या या गावांचा दौरा आम्ही सर्वजण एकत्रितरित्या चालू करतोय आणि नैनाच्या विरोधातला लढा जसं संतोष देशमुखाच्या हत्येचा लढा अतिशय ताकदीनं मराठवाड्यानं उभा केला, तद्वतच नैनाच्या प्रश्नासंदर्भात या भागातल्या साऱ्या विचारांच्या सर्व पक्षातल्या मंडळींना एकत्र घेत शेतकऱ्यांचं हित हेच केवळ एक लक्ष डोळ्यासमोर ठेवून, गावाचं हित हेच केवळ एक लक्ष डोळ्यासमोर ठेवून या परिसरामध्ये राहायला आलेले जे नवीन मंडळी आहेत, ज्यांनी आयुष्याचं कर्ज डोक्यावर घेऊन घरं घेतलेली आहेत, त्यांचं हित या ठिकाणी जे भविष्यात नैनाच्या एकंदर डेव्हलपमेंटमध्ये जी बांधकामं निष्कासित होणार आहेत त्यामध्ये बाधित होणाऱ्या पहिल्या टप्प्यातल्या पन्नास हजार बाधितांचं हित हेच लक्षात घेऊन हे आंदोलन संघटित करण्याचा निर्णय आम्ही पुन्हा घेतोय. कारण शेवटी इतक्या वर्षाच्या अनुभवानंतर एक गोष्ट नक्की की आपण जर ताकदीनं लढलो तर शासनाला दखल घ्यावीच लागते आणि आपल्या लढण्यामध्ये दम नसेल तर शासन रेटीत काम चालू करतो. हे होऊ नये आणि या लढ्याची दखल घेऊन शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण व्हावं या दृष्टिकोनातून हा लढा पुन्हा चेतवण्याच्या दृष्टीनं आम्ही आजची बैठक आयोजित केली. चांगला प्रतिसाद साऱ्यांचाच या लढा बैठकीला मिळालेला आहे. तद्वतच हा लढा देखील ताकदीनं उभा राहील असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.